साठी त्यासाठी किती अनुदान आहे काय नाही याबद्दलचा आपण सविस्तर व्हिडिओ या माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये मिळणारा हा गाय गोठा म्हणजेच म्हशींना ढोरांना आपल्याला पत्राचे जे शेड करतो, गोठा करतो, दावण करतो, यासाठी किती रुपये महाराष्ट्र शासनाकडून अनुदान मिळते याची माहिती पूर्ण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. गाय बैल किंवा जनावरांसाठी गोठा बांधायचा तर शासन देत आहे तब्बल दोन लाख बत्तीस हजार रुपयांपर्यंत शंभर टक्के अनुदान. तर ही माहिती आपल्याला हे अनुदान कशा प्रकारे घ्यायचे, आपण कशा प्रकारे कोठे अर्ज करायचा. तर मित्रांनो, गाय गोठा अनुदान योजना ही सरकारच्या शरद पवार ग्राम समृद्धी योजनेअंतर्गत आपल्याला राबवली जात आहे. या योजनेत आपल्याला दोन ते अठरा जनावरांपर्यंत गोठा बांधण्यासाठी आर्थिक मदत मिळत असते. तर अनुदान आपल्याला किती मिळत असते या व्हिडिओमध्ये आता सांगणार आहे. जर आपल्याकडे दोन किंवा दोन किंवा सहा जनावरे असतील तर आपल्याला सत्याहत्तर हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये इतके अनुदान मिळत असते. सहा ते बारा जनावरे असतील तर आपल्याला एक लाख पंचावन्न हजार इतके अनुदान मिळणार आणि बारा ते अठरा जनावरे असतील तर आपल्याला दोन लाख बत्तीस हजार रुपये अनुदान मिळणार आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी देण्यात आलेल्या आहेत. तर त्या अटी कोणत्या हे आपण जाणून घेणार आहोत. तर अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासा रहिवासी असावा, त्याच्या नावाने जमीन असावी, अनुसूचित जाती जमाती, अपंग, विधवा, अपघात अपघातग्रस्त यांना प्राधान्य देण्यात येते. ज्या शेतकऱ्यांनी आधी ही योजना घेतलेली आहे अशा शेतकऱ्यांना हा गायगोठा मिळणार नाही. तर मित्रांनो, अर्ज करताना आपल्याला कोणती कागदपत्रे लागणार आहेत तर याबद्दलची माहिती थोडक्यात घेऊया. तर आपल्याला सर्वात महत्त्वाचे म्हणजे आधार कार्ड, नंबर दोन बँकेचे पासबुक, सात बारा होल्डिंग, राशन कार्ड, गोट्याच्या जागेचा फोटो, जिथे आपण गोटा बांधणार आहोत त्या जागेचा जिओ टॅगिंगचा फोटो, ग्रामसेवकाचे शिफारसपत्र म्हणजेच आपल्याला ग्रामपंचायतमधून गोटा बांधण्याचा ठराव घ्यावा लागतो. तर आपल्याला जातीचा दाखला असेल तर जातीचा दाखला, पाहणी अहवाल आणि आपल्या जवळच्या सरकारी डॉक्टर यांच्याकडून आपल्याकडे जनावरे असल्याचा दाखला घ्यावा लागेल आणि आपल्याला एक महाराष्ट्र आपल्या तालुक्याच्या ठिकाणी.